छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा कोथळा बाहेर काढला हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. खरं तर शिवरायांच्या आयुष्यातील ही सर्वात मोठी शौर्यगाथा होती. सोबतच अफजलखानाचा वध म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर अजून एक गोष्ट येते, ती म्हणजे शिवरायांनी वापरलेली वाघनख. पण हीच वाघनख आज वादाचा आणि राजकारणाचा विषय बनलेत. 8 सप्टेंबर 2023ला महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखान वधावेळी वापरलेली वाघनख महाराष्ट्रात परत आणण्याची घोषणा केली. त्यानंतर सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी शिष्टमंडळासह लंडनला जात व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमशी करार केला होता. आता तीच वाघनखं साताऱ्यातील छत्रपती शिवाजी संग्रहालयात ठेवण्यात येणार आहेत. पण ही वाघनखं अफजलखान वधावेळी खरंच छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरली होती का? वाघनखं इंग्लंडला गेली कशी? वाघनखं इंग्लंडला घेऊन जाणारा इंग्रज अधिकारी नक्की कोण होता? हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी आशिष. सगळ्यात आधी आपण हे पाहूया की वाघनखं इंग्लंडला गेली कशी. मराठेशाहीच्या अस्तानंतर ब्रिटिश अधिकारी ग्रँडबची साताऱ्याचा पहिला पॉलिटिकल एजंट म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यावेळेस ग्रँडब हा मराठ्यांचा इतिहास लिहित होता आणि म्हणूनच सातारच्या गादीवर असलेल्या छत्रपती प्रतापसिंह महाराज आणि ग्रँडब यांच्यामध्ये चांगली मैत्री होती. प्रतापसिंह महाराजांनी ग्रँडबला सातारच्या शिलेखान्यातील वाघनखं भेट म्हणून दिली होती. 1824मध्ये ग्रँडब वाघनखं घेऊन इंग्लंडला परतला. त्यानंतर ग्रँडबच्या नातवाकडून ती वाघनखं व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला देण्यात आली. व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या नोंदीनुसार ती वाघनखं ग्रँडबकडेच होती. आता आपण पाहूया ही वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखान वधावेळी वापरली होती का? सह्याद्री इतिहास संशोधन केंद्राचे संस्थापक आणि ज्येष्ठ इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी परवा म्हणजेच 8 तारखेला एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत लंडनहून आणण्यात येणारी वाघनखं शिवरायांनी वापरली नसल्याचा दावा केला. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी लंडनच्या म्युझियमला 3 मे रोजी एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये वाघनखांसंबंधित काही प्रश्न विचारले होते. त्या पत्राचं उत्तर म्युझियमने 3 मे आणि 19 जूनला दिलं आहे. इंद्रजित सावंत यांच्या म्हणण्यानुसार सरकारने काढलेल्या या विषयातील GR मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखान वधावेळी वापरलेली वाघनखं असा उल्लेख केलेला आहे. पण प्रत्यक्षात हा दावा चुकीचा आहे. लाखो शिवभक्तांची फसवणूक करणार आहे. इंद्रजित सावंत यांच्या मते म्युझियमकडे असलेली वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत असा कोणताही पुरावा त्यांच्याकडे नाही. ही माहिती सामंजस्य करार करताना उपस्थित असणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या प्रतिनिधी मंडळाला स्पष्टपणे सांगण्यात आली होती. महाराष्ट्र शासन, मंत्री आणि संबंधित अधिकारी ही महत्त्वाची माहिती लोकांपासून लपवून ठेवत आहेत. जी वस्तू छत्रपती शिवाजी महाराजांची नाही ती महाराजांचीच आहे असं भासवून शिवप्रेमींची दिशाभूल करत आहेत.
तसेच लंडनहून आणलेली वाघनखं महाराष्ट्र सरकार वेगवेगळ्या शहरांमध्ये ठेवून कोट्यावधी रुपये खर्च करून शिवशस्त्र शौर्य प्रदर्शन भरवत आहे. ही वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांची नसतील तर सरकार इतका पैसा का खर्च करत आहे, असा सवाल इंद्रजित सावंत यांनी उपस्थित केला आहे. 3 एप्रिल 2023 रोजी इंद्रजित सावंत यांनी लंडनमधील म्युझियमला पत्रव्यवहार केला होता. या पत्रव्यवहारामध्ये विचारण्यात आलं होतं, ज्या व्यक्तीने म्युझियमला ही वाघनखं भेट दिली त्या व्यक्तीकडे ही वाघनखं कुठून आली आणि त्या व्यक्तीने ही वाघनखं म्युझियमला कधी भेट दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही वाघनखं अफजल खान वधावेळी वापरली होती याचा कोणता पुरावा आहे का, हे सर्व त्यामध्ये विचारण्यात आलं. इंद्रजित सावंत यांच्या पत्राला 19 जून रोजी उत्तर आलं. 28 ऑक्टोबर 1971ला ही वाघनखं म्युझियमला मिळाल्याचे पत्रात नमूद केले आहे. ज्या ग्रँडप नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याच्या परिवाराकडून ही वाघनखं म्युझियमला भेट म्हणून देण्यात आली त्या इंग्रज अधिकाऱ्याकडे ही वाघनखं कशी आली त्याची कोणतीही माहिती म्युझियमकडे नाही. ज्या कुटुंबाकडून ही वाघनखं म्युझियमला भेट दिली गेली त्या ग्रँडपच्या मुलाने आपल्या कारकिर्दीत सातारच्या छत्रपतींना भेट दिली होती. तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली अस्सल वाघनखं साताऱ्यामध्ये पाहिल्याचं त्याच्या पुस्तकामध्ये लिहून ठेवलं आहे, असा दावा इंद्रजित सावंत यांनी केला आहे. अजून सांगायचं म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं ही साताऱ्याबाहेर गेली नाहीत याचे काही पुरावे इंद्रजित सावंत यांनी दिले आहेत. जेव्हा ही वाघनखं म्युझियमला भेट दिली होती तेव्हा त्याच्यासोबत एक बॉक्स दिला होता. त्या बॉक्सवरती असं लिहिलं होतं, ही वाघनखं शिवरायांची असून त्याच्या मदतीने त्यांनी एक मुघल सरदार ठार केला होता. पण यावरूनही वाद आढळतो, कारण अफजल खान हा आदिलशाही सरदार होता, तो मुघलांचा सरदार नव्हता. आणि ही बाब काही इतिहासकारांनी लक्षात आणून दिल्यानंतर म्युझियमने त्याच्यावरील मजकुरात बदल केल्याचं सांगितलं जातं. इंद्रजित सावंत यांच्या दाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, या सर्व विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.